राज्य उत्पादन शुल्कचे पुणे निरीक्षक Vitthal Bobde यांना निलंबित करण्यात आले आहे. कामात हलगर्जीपणा केल्यामुळे कारवाई करण्यात आली आहे. पुणे हॉटेल ड्रग्ज प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. राज्य उत्पादन शुल्कचे Vitthal Bobde यांना निलंबित करण्यात आलंय. पुणे हॉटेल ड्रग्ज प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. सध्या पुण्यामध्ये ड्रग्ज प्रकरणी आता पोलीस प्रशासन सतर्क झालेला आहे. कारवाईचा बडगा उगारण्यात येतोय. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. अजिंक्य, राज्य उत्पादन शुल्काचे Vitthal Bobde यांना निलंबित करण्यात आले. ड्रग्ज प्रकरणी कारवाई करण्यात आली, कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. पुण्यातील SP रस्त्यालगत असणाऱ्या L3 नावाच्या हॉटेलमध्ये रात्री उशिरापर्यंत पार्टी झाली होती आणि या पार्टीमध्ये तरुणांनी ड्रग्सचं सेवन केल्याचा व्हिडिओ जे आहे ते समाज माध्यमांवर व्हायरल झाल्या होत्या. त्यानंतर सर्व यंत्रणा ज्या आहेत ते अलर्ट मोडवर आल्या होत्या. पुणे पोलिसांच्या शिवाजीनगर पोलीस स्थानकातील अधिकारी आणि कर्मचारी यांना निलंबित केल्यानंतर पुणे पोलीस या घटनेला जेवढी पुणे पोलिसांची चूक आहे तेवढीच राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून देखील चूक झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर अनंत पाटील या निरीक्षकावर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे निरीक्षक आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. त्याचबरोबर निरीक्षक Vitthal Bobde यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाल्यानंतर आता पुढे आणखी काही कारवाई केली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. हॉटेलमधील जी ड्रग्ज सेवन केलेली व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काल एका मॉलमधली देखील व्हिडिओ समोर आलेले आहे. त्यावर आता पुणे पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग कशा प्रकारे कारवाई करतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु शिवाजीनगर पोलीस स्थानकातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर आता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर देखील निलंबनाची या प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. नीलम,
धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.